नमस्कार. जमिनीच्या कागदपत्रांमध्ये तुम्ही सातबारा उतारा हा शब्द कधी ऐकला आहे का? नाव थोडं वेगळं वाटतं, नाही का? पण अहो, महाराष्ट्रातल्या लाखो शेतकरी कुटुंबांसाठी हे फक्त एक कागदपत्र नाहीये, तर त्यांच्या ओळखीचा आणि त्यांच्या हक्काचा तो एक जिवंत पुरावा आहे. चला तर मग आज या महत्त्वाच्या कागदपत्राचं रहस्य अगदी सोप्या भाषेत उलगडून पाहूया. बघा, हा फक्त एक कागदाचा तुकडा नाहीये. लाखो लोकांसाठी त्यांच्या जीवनाचा आणि त्यांच्या उदरनिर्वाहाचा हाच तर आधार आहे. खरं सांगायचं तर या एका कागदामध्ये अनेक पिढ्यांची कहाणी दडलेली असते. मग हा सातबारा उतारा म्हणजे नेमकं आहे तरी काय आणि याला सातबारा असंच का म्हणतात? काहीतरी वेगळं नाव का नाही? चला, हेच तर आपल्याला सोप्या भाषेत समजून घ्यायचंय. तर सुरुवात करूया थेट याच्या नावापासूनच. सातबारा हे नाव आलं कुठून आणि ते आपल्याला आपल्या जमिनीबद्दल नेमकं काय सांगतं, हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात डोकावून पाहावं लागेल. तर ह्या नावाचं सगळं रहस्य ना, ते त्याच्या रचनेत दडलेलं आहे. सातबारा उतारा म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर दोन सरकारी गाव नमुन्यांना एकत्र जोडून तयार केलेला एक दस्तऐवज आहे. एक आहे गाव नमुना क्रमांक सात आणि दुसरा आहे गाव नमुना क्रमांक बारा. समजलं? सात आणि बारा, सात बारा. या कागदपत्राची मुळं थेट ब्रिटिश काळात जातात. म्हणजे विचार करा, एकोणीसशे दहामध्ये पहिल्यांदा जमिनींची एकदम पद्धतशीर मोजणी झाली. त्यानंतर एकोणीसशे तीस साली शेतकऱ्यांच्या सोयीसाठी हा सातबारा उतारा तयार झाला. आणि मग स्वातंत्र्यानंतर जमिनीचे ते छोटे छोटे तुकडे होते ना, ते एकत्र करून त्यांना गट नंबर दिले गेले. म्हणजे काळानुसार आणि गरजेनुसार हे कागदपत्र सुद्धा बदलत गेलं. आता एका खूप महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देऊया. हा सातबारा उतारा म्हणजे जणू काही एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. एक बाजू सांगते, ऐका, या जमिनीचा मालक कोण आहे, आणि दुसरी बाजू सांगते, बरं, या जमिनीवर नेमकं पिकतंय तरी काय? तर ह्या दोन बाजू म्हणजे नमुना सात आणि नमुना बारा. नमुना सात म्हणजे जमिनीचा जणू काही जन्मदाखला आहे, जो मालकी हक्क आणि सगळी कायदेशीर बाजू सांभाळतो. आणि नमुना बारा म्हणजे जमिनीची रोजची डायरी आहे, ज्यात दरवर्षी कोणती पिकं घेतली जातात ह्याची नोंद असते. म्हणजे बघा, एक आहे कागदावरचा पक्का पुरावा, तर दुसरा आहे प्रत्यक्ष शेतातला जिवंत अनुभव. चला तर मग आधी आपण जमिनीचा जन्मदाखला म्हणजेच नमुना सात जरा बारकाईने पाहूया, जो आपल्या मालकी हक्कांबद्दल सगळं काही सांगतो. हा बघा, साधारणपणे असा दिसतो नमुना सातचा आराखडा. पहिल्यांदा पाहिल्यावर कदाचित थोडं किचकट वाटू शकतं, पण काळजी करू नका. याचा प्रत्येक रकाना, प्रत्येक शब्द जमिनीच्या मालकीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो. यातला सगळ्यात महत्त्वाचा रकाना कुठला असेल तर तो म्हणजे मधला, जिथे भोगवटादार म्हणजे जमिनीच्या अधिकृत मालकाचं नाव लिहिलेलं असतं. हे नावच जमिनीवरचा आपला हक्क सिद्ध करतं. आता एक खूप महत्त्वाची गोष्ट नीट समजून घ्या. भूधारणा पद्धती. सोप्या भाषेत सांगायचं तर जमिनीवर तुमचे अधिकार किती आहेत हे यावरून ठरतं.
वर्ग एक म्हणजे मालक पूर्णपणे स्वतंत्र आहे, तो जमीन विकू शकतो. पण जर वर्ग दोन असेल तर मात्र जमिनीवर काही सरकारी अटी आहेत आणि ती विकण्याआधी शासनाची परवानगी घेणं बंधनकारक आहे. आता डावीकडच्या रकान्यांमध्ये जमिनीचं एकूण क्षेत्रफळ दिलेलं असतं, पण यात पोटखराबा नावाच्या क्षेत्राचाही उल्लेख असतो. मग हे पोटखराबा म्हणजे काय? तर मोजणीच्या वेळी जी जमीन शेतीसाठी अयोग्य ठरवली गेली ती म्हणजे पोटखराबा. आणि म्हणूनच जमिनीच्या या भागावर कोणताही सरकारी महसूल किंवा कर आकारला जात नाही. चला, आता सात बाराच्या दुसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे वळूया, म्हणजे जमिनीच्या डायरीकडे, जी जमिनीच्या वापराची कहाणी सांगते. नमुना बारा. नमुना बारा म्हणजे अक्षरशः जमिनीची डायरीच आहे बरं का. प्रत्येक हंगामात कोणती पिकं घेतली गेली याची अगदी व्यवस्थित नोंद यात असते. यावर्षी ज्वारी तर पुढच्या वर्षी गहू, सगळा हिशोब तुम्हाला इथेच सापडतो. पण इथे एक गमतीशीर प्रश्न पडतो. विचार करा, पूर्वीच्या काळी म्हणजे जुन्या हस्तलिखित नोंदींमध्ये जेव्हा हेक्टर किंवा एकर ही मोजमापं प्रचलित नव्हती, तेव्हा जमिनीचा वाटा कसा मोजला जात असेल? याचं उत्तर आहे आणेवारी. एक जुनी पण अतिशय हुशारीची पद्धत. कल्पना करा, संपूर्ण जमिनीला सोळा आणे मानलं जायचं. मग प्रत्येक आण्याचे अजून बारा पै केले जायचे. म्हणजे पूर्ण जमिनीचे झाले एकूण एकशे ब्याण्णव समान भाग. मग सोप्पं आहे, ज्याच्याकडे जास्त पै त्याचा जमिनीत वाटा जास्त. किती सोपी आणि सरळ पद्धत होती, नाही का? आता आपण या सगळ्या प्रक्रियेच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत, तो म्हणजे जमिनीच्या मालकीच्या नोंदीमध्ये कायदेशीर बदल नेमका कसा होतो. आणि यासाठी एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे. एक सुवर्ण नियम आहे. जोपर्यंत गाव नमुना सहा म्हणजेच फेरफार नोंदवणीमध्ये बदलाची नोंद होत नाही, तोपर्यंत नमुना सातमधलं मालकीचं नाव बदलू शकत नाही. आधी प्रक्रिया पूर्ण होणार, मगच पुरावा बदलणार. या संदर्भात एक खूप सुंदर उपमा दिली जाते. असं म्हणतात की सातबारा हा जमिनीचा चेहरा आहे आणि जसं प्लास्टिक सर्जरीशिवाय माणसाचा चेहरा बदलता येत नाही, त्याचप्रमाणे फेरफार नोंदणीशिवाय सात बारामधील नोंदी बदलणं शक्यच नाही. किती अचूक वर्णन आहे, नाही का? तर हा आहे तो सुवर्ण नियमाचा महत्त्वाचा दस्तावेज, गाव नमुना सहा म्हणजेच फेरफार नोंदवही. जमिनीच्या हक्कातील प्रत्येक कायदेशीर बदलाची सुरुवात याच नोंदवहीतून, इथूनच होते. मग हा फेरफार कधी होतो? तर आयुष्यातल्या महत्त्वाच्या प्रसंगी, जसं की समजा जमिनीची खरेदी विक्री झाली किंवा वारसा हक्कानं जमीन नावावर आली, बँकेकडून कर्ज घेतलं गेलं किंवा मग जमिनीची भावंडांमध्ये वाटणी झाली. या सगळ्या बदलांची पहिली आणि अधिकृत नोंद इथेच होते. सातबारा उतारा आपल्याला जमिनीच्या भूतकाळाची आणि वर्तमानाची कहाणी सांगतो. पण आता जेव्हा जमिनीच्या नोंदी इतक्या वेगाने डिजिटल होत आहेत, तेव्हा या महत्त्वाच्या दस्तऐवजाचा पुढचा अध्याय कसा असेल, काय वाटतं? हा नक्कीच एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.